आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, सदलगा यांच्या पहिल्या शाखेचं बंबलवाड, तालुका चिकोडी येथे उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, सदलगा या सोसायटीनं अल्पावधीतच चांगलं यश संपादन केलं असून संस्थेचा विकास मोठ्या पद्धतीनं होत आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या शाखांचा विस्तार आजच्या शुभमुहूर्तावर करायला सुरुवात केली. त्यांच्या या बंबलवाड येथील पहिल्या शाखेचं उद्घाटन आज नूतन वास्तूतील कार्यालयात गणेश, महालक्ष्मी व सरस्वती यांच्या महापूजेनं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाखेतील उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संस्थापक श्री बाहुबली राजू कलाजे, संस्थेचे अध्यक्ष श्री अमोल भोपाल पाटील, उपाध्यक्ष रामू अण्णा कलाजे, संस्थेचे जनरल मॅनेजर संतोष अशोक मडिवाळ, संस्थेचे मुख्याधिकारी अभिषेक विरूपाक्ष करगावे या मान्यवरांसोबत नूतन शाखेचे संचालक श्री हृदया शंकरय्या हिरेमठ, श्री महेश शंकर लकाटे, श्री मल्लाप्पा वाशाप्पा सिंद्रामगोळ, श्री काशीनाथ रामगोंडा पाटील, श्री विश्वनाथ अण्णासाहेब कमते, श्री भरमागोंडा बापूगोंडा पाटील, श्री दयानंद श्रीकांत संधी, श्री सलील मौलाली महत यांच्या समवेत शाखेत ठेवी ठेवणारे मंडळी, बँकेचे ग्राहक, नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या शाखेच्या उद्घाटनानं या परिसरातील लोकांना आर्थिक देवाणघेवाणीची, कर्जाची मोठी सोय होणार आहे. तसेच ग्रामीण भागात आर्थिक सुविधा पुरवणारी शाखा निर्माण झाल्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलंय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.